नमस्कार मित्रांनो, भारती न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. 2 दिवसापूर्वी मुंबईमध्ये राजकीय विश्लेषक आणि यूट्यूबर प्रभाकर सूर्यवंशी यांनी bhau Torsekar यांची मुलाखत घेतली. प्रभाकर सूर्यवंशी यांनी भाऊ तोरसेकर यांना जर्मनीत बसून व्हिडिओ बनवणारा आणि नरेंद्र मोदींना डिक्टेटर मानणारा dhruv rathi या यूट्यूबरने केलेल्या आरोपावर, म्हणजेच मोदी जर बहुमताने निवडून आले तर घटना बदलतील यावर प्रश्न विचारण्यात आला. त्यावर भाऊ तोरसेकर यांनी सडेतोड उत्तर दिले. भाऊ तोरसेकर म्हणाले की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी घटना बनवली, परंतु बाबासाहेबांना सुद्धा माहिती होतं की ही घटना अजरामर नाही, काळानुसार या घटनेमध्ये बदल करावा लागेल. त्यामुळे त्यांनी याच घटनेमध्ये घटना दुरुस्तीचे कलम टाकलेले आहे. परंतु जे घटनेबद्दल बोलतात त्यांना बाबासाहेब समजलेले नाहीत आणि घटनासुद्धा समजलेली नाही. परंतु कन्हैया कुमार, sanjay Raut, dhruv rathi यासारखे लोक पोपटपंची करत असतात. फुलेशाहू आंबेडकरांचे नाव हे लोक सातत्याने घेतात, परंतु किती लोकांनी फुलेशाहू आंबेडकर वाचलेले आहेत? कुणीच वाचलेले नाही, पण तरीही फुलेशाहू आंबेडकरांची जपमाळ हे लोक ओढत असतात. याच मुलाखतीमध्ये भाऊ तोरसेकर यांनी शरद पवार यांच्यावर सुद्धा टीका केली. शरद पवार एका भाषणामध्ये म्हणाले होते की माझ्याकडे ग्रामीण भागातल्या महिला भेटायला आल्या होत्या आणि त्या महिलांनी माझ्याकडे तक्रार केली की ही अयोध्येच्या राम मंदिरामध्ये रामाची मूर्ती स्थापन केली, परंतु त्याच्या बाजूला सीतेची मूर्ती नाही. शरद पवार यांच्या या वाक्यावर भाऊ तोरसेकर यांनी शरद पवार यांचा चांगला समाचार घेतला. भाऊ तोरसेकर म्हणाले की अयोध्येच्या राम मंदिरामध्ये रामलल्लाची मूर्ती स्थापन झालेली आहे. लल्लाचा अर्थ हा घरातला लहान मुलगा असा असतो, मग तिथे सीतेची मूर्ती कशी असणार, असा सवाल भाऊ तोरसेकर यांनी शरद पवार यांना विचारला. भाऊ तोरसेकर म्हणाले की जर खरंच शरद पवार यांना ग्रामीण भागातील महिला भेटायला आल्या असतील तर त्यांनी शरद पवार यांना पहिला प्रश्न हाच विचारला असता की सुप्रिया सुळे गेल्या 30 ते 35 वर्ष ह्या सासरी गेलेल्या नाहीत, त्या सासरी का जात नाहीत? 30 ते 35 वर्ष झाले त्या माहेरीच बसलेल्या आहेत. तू कसला बाप आहेस, मुलीला माहेरी ठेवून घेतोस, तिला तू सासरी का पाठवत नाही? तिच्या पतीकडून तिला काही मारहाण होत आहे का? असं त्या ग्रामीण भागातील महिलांनी शरद पवार यांना विचारलं असतं, रामलल्लाबद्दल विचारलं नसतं, असं भाऊ तोरसेकर म्हणाले. मित्रांनो, आणखी शरद पवार यांच्यावर टीका करताना भाऊ तोरसेकर म्हणाले की सुशांत सिंग राजपूत याचा ज्यावेळेस मृत्यू झाला होता त्यावेळेस माध्यमांमध्ये चांगलेच वातावरण तापलेले होते. त्यावेळेस शरद पवार म्हणाले होते की मला एक शेतकरी भेटला आणि तो शेतकरी मला म्हणाला की महाराष्ट्रामध्ये इतक्या शेतकऱ्यांच्या आत्महत्या होत आहेत, त्याची चर्चा कुठेही होताना दिसत नाही, परंतु हा कोण अभिनेता याची मात्र चर्चा दिवसभर चालते. यावर टीका करताना भाऊ तोरसेकर म्हणाले की शरद पवार यांच्या आजूबाजूला सिक्युरिटी असते, मग तो शेतकरी शरद पवार यांना कसा भेटला? जर खरंच असा शेतकरी शरद पवार यांना भेटला असता तर त्यांनी पहिला प्रश्न शरद पवार यांना केला असता की सुप्रिया सुळे यांची 45 एकर बागायती जमीन आहे आणि त्यातून उत्पन्न शून्य दाखवलेलं आहे आणि असं सुप्रिया सुळे यांनी निवडणुकीच्या प्रतिज्ञापत्रात दिलेलं आहे. जर मग 45 एकर बागायती जमिनीमधून एक पैसाही उत्पन्न निघालेला नसेल तर मग सुप्रिया सुळेच्या नावाच्या शेतकऱ्यांनी आत्महत्या का केली नाही?
असा प्रश्न त्या शेतकऱ्याने शरद पवार यांना विचारला असता, असं भाऊ तोरसेकर म्हणाले. मित्रांनो, भाऊ तोरसेकर काय म्हणाले ते सविस्तर ऐका.
खरं ठरलं आणि ही 400 जागा जर जिंकल्या भाजपाने तर हे संविधानही बदलतील अशी बोंबाबोंब सुरू आहे. खरोखर संविधान बदलणं शक्य आहे का? म्हणजे मोदींनी त्यावर स्पष्टीकरण दिलंय, पण मला एक राजकीय विश्लेषक म्हणून तुमच्याकडून जाणून घ्यायचं आहे की निव्वळ तुमच्याकडे संख्याबळ आहे, सभागृहामध्ये तुमच्याकडे मेजॉरिटी आहे, बहुमत आहे, म्हणून तुम्ही या देशाचं संविधान बदलू शकता का? आणि मोदी असं करतील का? कारण मोदी ज्या पद्धतीनं त्यांचं जे शासन आहे, म्हणजे अगदी मुख्यमंत्री असताना किंवा आता आपण प्रधानमंत्री म्हणून त्यांच्याकडे बघतोय मागच्या 10 वर्षात, संविधानातली साधी एक ओळ त्यांनी कधी अवेरली नाही. प्रत्येक शब्दाला संविधानाच्या त्यांनी मान देत आपला प्रत्येक निर्णय घेतलाय. कुणीही सांगावं त्यांनी कुठला संविधानातला एखादा क्लॉज, एखादा कलम त्याच्या विरोधात जाऊन कधी काय काम केलंय का? पण तरीही बोंब होते की मोदी जर सत्तेत पुन्हा आले तर ते संविधान बदलणार आहेत आणि सगळ्यात मोठी उपाधी दिली जाते की ते मोदी म्हणजे हुकुमशाह. काही युट्यूबर्स आहेत भारताबाहेरून त्यांचं चॅनल चालवतात, ते तर डिक्टेटर म्हणतात मोदींना. तर खरोखर असं काही आहे का, मोदी डिक्टेटर आहेत, 400 पार झाले तर संविधान बदलतील?
नाही, संविधान पहिली गोष्ट लक्षात घ्या. तुम्हाला जमलं तर प्रत्येकाला मी सांगेन, कदाचित तुमच्यातल्या काही लोकांनी ते बघितलेलं पण असेल. विथ ऑनर्स नावाचा एक सिनेमा आहे हॉलिवूडचा, विथ ऑनर्स म्हणून फार सुंदर सिनेमा आहे. त्याच्यामध्ये त्या कुठच्या स्टॅनफोर्ड किंवा कुठच्या तरी युनिव्हर्सिटीचं असं लॉ कॉलेजचं हे आहे, बॅकग्राऊंड आहे, आणि तिथे तो लॉ शिकवणारा, कॉन्स्टिट्यूशन शिकवणारा प्रोफेसर आहे आणि तो त्या सगळ्या मुलांना प्रश्न विचारत असतो आणि हे करत असतो. तर तो विचारतो, what is the genius of constitution? आणि त्याच्या ग्रुपमध्ये जी विद्यार्थी बसलेले असतात त्या वर्गामध्ये, त्यामध्ये एक बेवडा असतो आणि तो विद्यार्थी नसतो, तो त्या एका विद्यार्थ्याबरोबर आलेला असतो. आणि अचानक त्या प्रोफेसरचं लक्ष जातं त्याच्याकडे. तो म्हणतो, तू इन्व्हाइटी आहेस का, कोण आहे वगैरे वगैरे. तो म्हणतो, नाही मी बेवडा आहे म्हणतो. तो प्रोफेसरला इन्सल्ट वाटतो. म्हणजे राजदीप सरदेसाई इन्सल्ट कसं होतं तुम्हाला माहिती आहे ना, तसा इन्सल्ट होतो. तर तो म्हणतो, तू कसा इथे? तो म्हणून जातो, तो निघतो. तो पुढे आल्यावर तो प्रोफेसर त्याला आपलं शहाणपण सांगण्यासाठी म्हणतो, why don't you answer my question? तो म्हणतो, मी फुकटात काय करत नाही, $5 दे दारू प्यायला. तो म्हणतो, नाही देणार. मग गेला भाडमध्ये, म्हणतो मी जातो. तर तो त्याला काढून देतो $5. तर तो त्याला जे उत्तर देतो ते फार महत्त्वाचं आहे.
तो म्हणतो की ज्यांनी ही कॉन्स्टिट्यूशन बनवली त्यांना सुद्धा माहिती होतं ही अजरामर नाही आहे, काळानुसार, परिस्थितीनुसार, गरजेनुसार त्यात बदल करावा लागेल, म्हणून त्या कॉन्स्टिट्यूशनमध्ये घटना दुरुस्तीची तरतूद ठेवली आहे. That is the genius of constitution. बाबासाहेबांनी घटना बनवली, त्याच्यात घटना दुरुस्तीची तरतूद ठेवली आहे ना, म्हणजे बाबासाहेबांना सुद्धा ते संविधान, ती घटना ही पुढची 1000 वर्ष पुरणार अशी वाटली नाही. मग हे कोण आहेत बोलतात ते? त्यांना घटना कळली आहे? त्यांना घटना कळली का? नाही कळलेली. पण बोलायचं कसं असतं माहिती आहे का, आपल्याकडे सत्यनारायणाची पूजा असते ना, ते भटजी बोलतात, बडाबड बडबड बडबड बोलत असतात आणि पानं पलटते, ते खाली बघत नाहीत, पण बोलत असतात. त्यांना मध्ये थांबवा, कुठचं वाचलं त्याला नाही सांगता येणार, कारण ते बाय हार्ट झालेलं तो माणूस बोलत जात असतो. तसे हे पोपटपंची करणारे असतात, मग तो कन्हैया कुमार असो किंवा आणखीन कोण संजय राऊत असो, ते पोपटासारखे बोलतात, त्यांना माहीत नाही ते काय बोलतात ते. त्या घटना बदलणार, काय बदलणार? फुले शाहू आंबेडकर रोज बोललं जातं. किती लोकांनी फुले शाहू आंबेडकर वाचलंय? त्यांनी अजिबात वाचलेलं नसतो, पण ते बोलायचं असतं, ते जपमाळ असतात ना, तसं चालू ठेवायचं. त्यांना काही माहिती नसतं, तावा तावाने बोलतात. आता साधी गोष्ट घ्या, 2 दिवसापूर्वीची शरद पवारांचं एक स्टेटमेंट मी टीव्हीवर बघितलं. ते म्हणाले, त्या ग्रामीण भागातल्या बाया आल्या होत्या, महिला माझ्याकडे, आणि त्या म्हणाल्या तिथे राम मंदिरामध्ये सीता नाही आहे, सीतेची मूर्ती का नाही? राम जन्मभूमी, राम लल्ला विराजमान, लल्ला म्हणजे घरातला लहान मुलगा, हे सुद्धा पवारांना कळत नाही. त्यांच्यासमोर कॅमेरे बघून बसलेले बेअक्कल त्यांनाही कळत नाही. बवाल सुरू, बवाल. आता दुसरी गोष्ट, हे तर ठीक आहे, एवढं सोपी गोष्ट आहे, पण एक गोष्ट लक्षात घ्या, ग्रामीण भागात, मला आज सकाळी कोल्हापूरच्या एका गृहस्थांचा फोन आला होता, ते बोलत होते माझ्याशी. त्यांना म्हटलं तुम्ही कोल्हापूरला राहता, कोल्हापूरमध्ये आसपासच्या ग्रामीण भागातून लोकांची ये जा चालू असते, त्यामुळे ग्रामीण महिला कशी बोलते, काय प्रश्न विचारू शकते, हे तर तुम्हाला माहिती आहे. म्हटलं ती माहेरवाशीण असेल, सासूरवाशीण असेल, तर ती आली, माहेरी आली तर ती काय करेल? आपल्या बरोबरच्या लहानपणी खेळलेल्या मैत्रिणी आहेत, अगं काय तुझ्या मुलीचं काय झालं, मुलगा वगैरे काय झाला, लग्न झालंय, विचारेल ना. ती अयोध्येबद्दल विचारेल का? नाही विचारणार, बरोबर आहे. मुलाचं लग्न झालं का, सून कशी आहे, बरी आहे का?
जावई दारू बिरू पितो का नाही, बरं आहे ना, शेती करतो की नोकरी करतो, मुंबईला असतं, असं विचारेल ना. ग्रामीण भागातली बाई काय विचारते, तिची जी जगण्याची पद्धत असते ती कुटुंब सांभाळते आणि जेव्हा कुटुंब सांभाळते तेव्हा ती आपल्या मैत्रिणीला विचारताना सुद्धा तसे रिलेटेड प्रश्न विचारते. घटना बदलणार का असं ग्रामीण भागातली बाई विचारणार नाही, बरोबर आहे. तेव्हा रामलल्लाच्या तिथे सीतेची मूर्ती का नाही, हे शरद पवारांना पण सगळे माणसं भेटतात ना, ते मनकवडे असतात. शरद पवारांना हवा तोच प्रश्न विचारतात. हा पहिली गोष्ट म्हणजे ग्रामीण भागातली बाई जर शरद पवारांना भेटली असती आणि तिने पहिला प्रश्न काय विचारला असता, अरे काय रे 30-35 वर्ष झालं तुझ्या मुलीचं लग्न झालंय, ती सासरी का जात नाही, का बारामतीत बसली आहे? बरोबर आहे? हात वर करून सांगा, यापेक्षा वेगळा प्रश्न त्या महिलेने विचारला असता का? पहिला प्रश्न विचार, कसला बाप तू, मुलीला माहेरी ठेवून घेतो का, नवरा मारतो का तिला, काय होतंय, असं विचारलं असतं ना. रामलल्लाबद्दल विचारणार. अरे ती कोल्हापूरची असेल किंवा साताऱ्याची असेल, ती जळगावबद्दल पण प्रश्न विचारणार नाही. पण हे दाखवतात, आपण बघतो आणि आपण त्याच्यावर चर्चा करतो, बरोबर आहे. हे किती खुळेपणासारखी बातमी आहे बघा तुम्ही. एक कोणतरी 2 वर्षापूर्वीची गोष्ट आहे, तर 2 वर्षापूर्वीची गोष्ट आहे, तो सुशांत सिंग राजपूतचं मृत्यू झाला होता, तेव्हा पवार म्हणाले की मला एक शेतकरी भेटला आणि तो म्हणाला, अहो इतके शेतकरी आत्महत्या करतात, त्याची चर्चा होत नाही, हा कोण नट अभिनेता, त्याच्यासाठी एवढा गदारोळ. शरद पवारांना एक शेतकरी भेटला. आधी तुम्ही शरद पवारांना बघता, त्यांच्यावर सिक्युरिटी अमुक तमुक, शेतकरी त्यांच्याजवळ तरी येतो का? नाही येत, बरोबर आहे. पण असं असेल तर त्या शेतकऱ्याने विचारलं पाहिजे, बाबा सुप्रिया सुळे नावाची एक शेतकरी आहे, तिचं ॲफिडेव्हिट आलं आहे आत्ता इलेक्शनसाठी, 75 एकर बागायती जमीन आहे आणि उत्पन्न शून्य, तिने आत्महत्या का नाही केली आहे? बरोबर आहे. शेतकऱ्याचं उत्पन्न नाही म्हणून शेतकरी आत्महत्या करतो ना. मग हे मी ऐकलंय त्या नावाची एक शेतकरी आहे, 75 एकर जमीन, 45 एकर जमीन आहे, का नाही तिने आत्महत्या केली हे विचारलं पाहिजे. पण सांगतो का, हे दाखवलं जातं, आपण ऐकतो, कारण बोलणाऱ्यालाही अक्कल नाही, दाखवणाऱ्याला अक्कल नाही, रेकॉर्ड करणाऱ्याला पण अक्कल नाही, आणि आपण बघतो. कारण मित्रांनो, आपण विचार करत नाही.
आत्ता इथे आल्यावर पण 4-5 लोकांनी मला सांगितलं की तुमच्यामुळे आम्हाला राजकारण कळायला लागलं. मी तुम्हाला राजकारण नाही शिकवत, तुम्हाला कोण कसा उल्लू बनवतो ते शिकवतो. किती सहजगत्या जाता जाता बोललं जातं. एक मराठी मोठे संपादक आहेत, त्यांनी एका अग्रलेखात 3 वर्षापूर्वी लिहिलं होतं, विचारांच्या लढाईमध्ये शस्त्र हे अस्त्र नसतं. किती सुंदर वाक्य, शाळेत किंवा कॉलेजमध्ये भिंतीवर लिहावंसं वाटतं ना, पण बारकाईने विचार करा, समजून घेण्याचा प्रयत्न करा. समजून घेण्याचा प्रयत्न केला, हा माणूस कसा बेअक्कल आहे तुम्हाला कळेल. कधी ऐकले का तुम्ही की हत्तीने अणुबॉम्ब बनवला? ऐकले नाही. कुत्र्याने काहीतरी बनवलं, ऐकले का नाही? कारण कुत्रा किंवा हत्ती विचार करत नाहीत, ते आजचं जगायचं, उद्याचं काहीतरी मिळवायचा प्रयत्न करायचा, उद्याचं अन्न उद्या मिळवायचं, ते उद्याचा सुद्धा विचार करत नाहीत. पण माणूस करतो आणि माणूस विचार करतो आणि माणूस विचार करतो म्हणून स्वतःच्या डिफेन्ससाठी त्याने वेगवेगळी हत्यारं बनवली. मग एका वेळेला 4 माणसं आली तर काय करू, बंदूक बनवली. एका वेळेला 10 लाख माणसं मारायची अण्वस्त्र बनवली. अण्वस्त्र विचारातून आली. आणि युक्रेन आणि रशियाची लढाई ही वैचारिक लढाई आहे, त्यामध्ये शस्त्र हेच अस्त्र झाले. आणि हा संपादक लिहितो की विचारांच्या लढाईत शस्त्र हे अस्त्र नसतं. पण तुम्ही वाचतच नाही, तुम्ही अशी नजर फिरवत जाता, नजर फिरवत जाता, तुम्ही वाचत नाही. मी नेहमी असं म्हणतो की मला म्हणतात सगळे लोक की हे तुलाच कसं दिसतं, तर त्यांना मी माझ्या आईचं कारण सांगतो. माझी आई नेहमी म्हणायची हा गांधीचा कावळा आहे. याचं कारण, गांधी ज्या दिवशी गेले त्याच्या 13व्या दिवशी माझा जन्म झाला आहे. त्यामुळे गांधीच्या पिंडाला शिवलेला कावळा अशी मला आई माझी टिंगल करायची. तसं मी कावळा आहे, ह्या सगळ्यांच्या पिंडाला शिवत असतो. त्यामुळे हा मला माहिती आहे हा संपादक बेअक्कलच आहे, तो बेअक्कल कुठे मी शोधत असतो आणि तुम्ही तो बुद्धिमान म्हणून वाचता, त्यामुळे तुम्हाला या चुका दिसत नाहीत. एकापेक्षा एक तुम्हाला सांगतो, एक वर्तमानपत्र अख्खं चालवता येईल की प्रत्येक वर्तमानपत्रामध्ये आज काय मूर्खपणा झालाय याचं एक वर्तमानपत्र छापता येईल. इतकं बेछूट बेताल काही लिहितात बोलतात, कारण त्यांना पण कळलेलं नसतं ना. आणि त्यामुळे मग अमित शाह ये बोले बवाल हो गया. अरे अमित शाह बोलतोय समजून घ्या. अमित शाह ना हा पूर्वीच्या काळात तुम्हाला टेलिग्राम आठवतो, टेलिग्राम तार, ते कमीत कमी शब्दात करायला लागायचं, कमीत कमी शब्दात. मदर सिरियस स्टार्ट इमिजिएट, बस संपली तार, बरोबर आहे. अमित शाह हे तसं बोलतात, अर्धा शब्द पण जास्त बोलत नाही माणूस. आणि त्यामुळे अमित शाह समजून घ्यावे लागतात.
मला एका त्यांच्या मुलाखतीत बघितलं, 2-2.5 वर्षापूर्वीची गोष्ट आहे, ते सीतारामन वगैरे इकडे बारामतीत यायचे, तर कोणीतरी त्यांना प्रश्न विचारला की आप सिरियसली बारामती में पवार के बेटी को हराओगे? हाँ बिल्कुल म्हणा. अमेठी के बाद बारामती आता ना, ए के बाद बी, विषय संपला, पुढे एक्सप्लेनेशन नाही. I was serious. म्हटलं हा माणूस असा हवेत बोलत नाही. आणि मी बारकाईने त्याची माहिती काढत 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 गेलो आणि तुम्हाला मित्रांनो सांगतो की फक्त बारामतीमध्ये सुप्रिया सुळेंना पाडायचे म्हणूनच भावाला उपमुख्यमंत्री केलेलं आहे. हे तुम्ही बारकाईने बघितलं तर समजू शकतं काय टार्गेट केलं. आता हे यांना कळायचं असेल तर यांनी गुजरातचं पॉलिटिक्स बघितलं पाहिजे. 2001मध्ये मोदी मुख्यमंत्री झाले, केशुभाई पटेल, काशीराम राणा, सुरेश मेहता, शंकरसिंग वाघेला, 15 नावं तुम्हाला सांगता येतील. आज गुजरातमधले 4 नेत्यांची नावं सांगा मला, ना तुम्हाला काँग्रेसची सांगता येतील ना BJP सांगता येतील, पण गव्हर्नमेंट छानपैकी चालू आहे, पक्ष व्यवस्थित चाललेला आहे, जनतेचं राजकारण चालू आहे, पक्षांचे हेवेदावे नाही चालू आहेत. इथे उद्धव ठाकरे आणि शरद पवार हे राजकारणातून बाजूला झाल्याशिवाय महाराष्ट्र विकासाच्या मार्गावर येणार नाही हे ठरवलेलं आहे आणि त्या दृष्टीने वाटचाल चालू आहे. प्रश्न दोन व्यक्तींचा नाही आहे, या लोकांनी आयुष्यभर फक्त उचापती केल्यात. एक चांगलं कारण सांगू शकता का, ज्या माणसाला मुख्यमंत्री झाल्यावर मंत्रालयात जाण्याची काय गरज आहे हेच समजलं नाही, तो माणूस 2.5 वर्ष मुख्यमंत्री होता आणि हे समजून त्याच्यावर ठोकणारा अग्रलेख लिहिणारा संपादक पण नव्हता. फरक तिथे पडतो मित्रांनो, कारण ह्यांना आपण जाब विचारत नाही, आपण यांना जाब विचारत नाही, तिथे प्रॉब्लेम होतो. आणि म्हणून मग मोदी का याचं उत्तर मिळतं. मला मी हे 12 वर्षापासून त्या गोष्टीचा बारकाईने अभ्यास करतोय आणि मी जे लिहिलं तेव्हा अनेक लोक मला म्हणायचे तू काढलं कुठून म्हणे, मोदी मेजॉरिटी मिळवणार, 272 जागा येतात कुठून? कारण सोपं होतं मित्रांनो, 1984 पासून 2009 पर्यंतच्या लोकसभा 7 निवडणुका झाल्या, कुठल्याही आघाडीला आणि कुठल्याही पक्षाला सिंगल मेजॉरिटी मिळाली नाही. NDAला पण नाही, UPAला पण नाही, काँग्रेसला नाही, BJPला नाही. मग हा माणूस सिंगल पार्टी मेजॉरिटी आणेल असं तुला का वाटतं? तर त्याचं कारण होतं, मी जेव्हा पहिलं पुस्तक 10 वर्षापूर्वी लिहिलं त्याचं कारण असं होतं की मी जो निवडणुकांचा अभ्यास केला होता, 10-12 निवडणुकांचा, त्यामध्ये 332 जागा अशा होत्या की बीजेपीने कधी एकदा, कधी दोनदा, कधी एकदा आले, दुसऱ्यांदा पडले, तिसऱ्यांदा आले, 332 जागा होत्या. आणि त्या 332 जागा बीजेपी लढू शकते. लढणं म्हणजे जिंकण्यासाठी लढणं, नाहीतर केजरीवालने 400 उमेदवार उभे केले, 415 लोकांचं डिपॉझिट गेलं, त्याला लढणं म्हणत नाहीत. लढायचं म्हणजे ही जागा जिंकायची. आणि अशा 332 जागा आहेत, तर त्यातल्या 70% आल्या तरीही मेजॉरिटी होते. आणि मोदी हा करिश्मॅटिक लीडर आहे, तो जर या 332 जागांवर ताकद लावेल तर मेजॉरिटी येते. It was simple mathematics आणि लॉजिक. मी कुठची सेफॉलॉजी केलेली नाही, मी कुठे सर्वे घेतला नाही, आणि त्यामुळे सगळे हैराण नंतर की तू आकडा कुठून काढला. 2019मध्ये तो आकडा 412 झाला होता. बीजेपी लढू शकते अशा जागा 412 झाल्या होत्या, त्यातल्या 75% 300 होत्या, म्हणून 300 बोललो. आधी बोललो नंतर पुस्तक लिहिलं. तर त्याचं कारण हे लॉजिक असतं.
तुम्हाला जर भाऊ तोरसेकर यांचे हे विश्लेषण आवडले असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि भारती न्यूज या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.